नमस्कार, मी लक्ष्मीकांत नेतलकर, बेळगावचा आणि I am into industry. Crankshaft बनवतो आहे आम्ही, महिंद्रा CIEसाठी देतो आहे. सेकंडली, आम्ही ह्या इंडस्ट्री क्रँकशाफ्ट बनवतो आहे, ते व्हेकलला मॅन्युफॅक्चरिंगला लागते. लाडा लक्ष्मी पंप्स ह्या संदर्भात आपण बोलतो आहे. मी ह्या कंपनीचे पंप्स गेल्या 30 वर्षापासून यूज करतो आहे. त्यापैकी मी ह्यांच्या प्रॉडक्टपैकी मी 4 पंप वापरले. त्यामध्ये आला सेल्फ प्रायमिंग पंप, जो आम्ही रेग्युलर टाकीत बसवतो, अंडरग्राऊंड संपमध्ये बसवतो. दुसरा बोरचा पंप, अगोदर जेट होता जेव्हा ह्यांनी प्रोडक्शन स्टार्ट केले, आता त्यांनी सबमर्सिबल आला आहे. आम्ही जेट यूज केलो 25-26 वर्ष विदाऊट एनी प्रॉब्लेम, काही न सर्व्हिसिंग करता. लास्टला टेक्नॉलॉजी चेंज करायची म्हणून ह्यांच्याचकडनं ते जेट पंप परत दिला आणि नवीन लाडा सबमर्सिबल घेतला आणि त्यांनी हॅपीली आम्हाला परत सेकंड हा दिला ऑप्शन्स. तिसरं म्हणजे आम्ही आमच्या टाकीत तिसरा 1 HPचा पंप, हाय डिलिव्हरीचा पंप बसवला आहे, which is working very fine. आता एवढं वर्ष मी त्यांच्या 30 वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये मला कधीही आपण बटन मारलं आणि पंप चालू नाही झाला असं कधीही आम्हाला आलं नाही. आणि हे सत्य बोलतो आहे, नुसतं ॲडव्हर्टाइजमेंटसाठी नाही बोलतो. आणि as a customer I am so happy with this total company product. You can frankly believe this product and they genuinely do it, असं मला म्हणायचं आहे तुमच्याकडं. सेकंडली, आता हा पंप मी नूतन एंटरप्राइज बेळगाव कलमठ रोडला ज्यांचा आनंद पद्मनाभ प्रॉपरायटर आहेत त्यांच्याकडनं घेतला आहे. जर तुम्हाला असं वाटलं की you believe me what I say, तर नक्कीच त्यांच्याकडे जावा, ह्या लाडा लक्ष्मी पंप घ्या आणि you will experience what it is. That's what I can say and thank you.